राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी बालाजी धनसडे तर मराठवाडा सचिव म्हणून चंद्रकांत वाघमारे यांची निवड. लोहा येथील शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाची महत्त्वपूर्ण संवाद बैठक संपन्न झाली. या बैठकीचे आयोजक उपसंपादक तथा पत्रकार चंद्रकांत वाघमारे, पत्रकार बाळासाहेब बुद्धे यांनी केले. अध्यक्षस्थानी राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मीकांत कस्तुरे, प्रदेश सचिव शेख मकबूल अहमद, ॲडव्होकेट गणेश बिनगे, इर्शाद पठाण यांच्या प्रमुख उपस्थितीत उर्वरित जिल्हा कार्यकारिणीची, कंधार व लोहा तालुका कार्यकारिणीची तसेच राज्य कार्यकारिणीची एकमताने निवड करण्यात आली. या बैठकीत ज्येष्ठ पत्रकार बालाजी धनसरे यांची महाराष्ट्र राज्य बहुभाषिक पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याची घोषणा राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक माननीय श्री लक्ष्मीकांत कस्तुरे यांनी केली. या विशेष बैठकीमध्ये नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. लोहा तालुका इतर कार्यकारिणीची निवड करण्यात आली. कीर्तिमाला महाबळे लोहा तालुकाध्यक्ष तर प्रेमानंद कांबळे सरचिटणीस, उत्तम हंकारे उपाध्यक्ष, केशव कंधारे सचिव, हनुमंत कंधारे सहसचिव तर कंधार तालुका अध्यक्ष म्हणून चंद्रकांत मोरे, उपाध्यक्ष म्हणून दिलीप शंकपाळे, सचिव म्हणून व्यंकटी टोकलवाड यांची निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले. याच बैठकीत मराठवाडा सचिव म्हणून माननीय श्री चंद्रकांत वाघमारे तर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून बाळासाहेब बुद्धे यांची निवड करण्यात आली व नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मीकांत कस्तुरे म्हणाले की एकोणीसशे एक्क्याण्णव पासून बालाजी धनसडे हे पत्रकारिता व आंबेडकर चळवळीमधील सक्रिय असून ते निर्भीड पत्रकार म्हणून ओळखले जातात. त्याची दखल घेऊन बहु बहुभाषिक पत्रकार संघाने त्यांचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष म्हणून निवड करण्याचे ठरवून त्यांची नियुक्ती केली आहे. त्यांच्या निवडीमुळे निश्चितच पत्रकार संघाला नवी दिशा मिळाली अशी आशा व्यक्त करून पत्रकार बांधवांनी बालाजी धनसडे यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भीडपणे लिखाण करून पत्रकारावरील हल्ले थांबवण्यासाठी पत्रकारांचे मजबूत संघटन उभे राहावे व प्रखर लढा उभारावा, त्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचे सांगितले. यावेळी नव्यानेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्त झालेले ज्येष्ठ पत्रकार बालाजी धनसडे सर म्हणाले की पत्रकारिता हे क्षेत्र जोखीमेचे जरी असले तरी पत्रकारांनी निर्भीडपणे लिखाण करून काळे धंदे, भ्रष्टाचार यांच्याविरुद्ध आपल्या लेखणीच्या माध्यमातून आवाज उठवावा. तसेच गोरगरीब जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी प्रखर लिखाण करून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून द्यावा. लोकशाहीमध्ये पत्रकाराची भूमिका नेहमीच अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध अग्रेसर असली पाहिजे, तरच अन्याय अत्याचार दूर होतील. यासाठी सर्व पत्रकार बांधवांनी आपल्या लेखणी चालवाव्यात असे आवाहन केले.
आज कंधार लोहा या तालुक्यांची संयुक्त बैठक राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघातर्फे या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये कंधार लोहा तालुक्याची जी कार्यकारिणी आहे ती या ठिकाणी जाहीर करण्यात आली. त्याचबरोबर राज्य उपाध्यक्ष म्हणून धनसरे सरांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि सर्व या ठिकाणी जे जेवढे पत्रकार आहेत त्या पत्रकार बांधवांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
संस्थापक अध्यक्ष आदरणीय कस्तुरेजी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली संवाद बैठक संपन्न झाली. या संवाद बैठकीमध्ये हितगुज करून राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी आणि तालुका कार्यकारिणीच्या कार्यकारिण्या घोषित करण्यात आल्या. त्यामध्ये लोहा तालुक्याचे अध्यक्ष म्हणून कीर्तिमाला आणि कंधार तालुक्याचे अध्यक्ष म्हणून मोरे साहेब यांची सर्वानुमते आणि हितगुज करूनच निवड करण्यात आली. या बैठकीला खरं म्हणजे एक व्यापक स्वरूप देण्याचं काम आता ग्रामीण पत्रकारिता आपण म्हणता येणार नाही, शहरी किंवा ग्रामीण असं म्हणण्यापेक्षा आपण पत्रकार आहोत आणि गोरगरीब जनतेच्या सुखादुखाच्या बातम्या आपण नेहमी प्रकाशित करण्यासाठी बहुभाषिक पत्रकार संघाच्या वतीने आपण प्रयत्न करावेत. आणि सध्या राजकीय वातावरण पाहता अत्यंत हे गढूळ वातावरण झालं आहे, तर आपण तुरटीप्रमाणे ते गढूळ वातावरण शुद्ध करण्यासाठी पत्रकारिता ही वातावरण शुद्ध करू शकते. आणि महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष म्हणून कस्तुरे साहेब.